हॅलो हाय, कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. आत्ता मी आहे ट्रॅव्हल्समध्ये. बरं नाही आहे माझ्या आवाजावरून. मी चार पाच म्हणजे जवळजवळ मला एक आठवडा तरी होऊन गेला आहे. तब्येत माझी खराब आहे, त्याच्यामुळे प्रॉपर व्हिडिओ मी अपलोड करू शकत नाही. डोकं तब बॉडी पेन, हेडेक. तर आता निघाली मी बाहेर आणि नेक्स्ट व्हिडिओला मी अपलोड करेल की मी नेमकं कुठे आले होते. आता पकडली मी ट्रेन आणि घरातली कामं पटापट आवरते, जसं की
हॅलो हाय, कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. संध्याकाळचे वाजले आता पाच आणि आत्ता मी निघाली. कपडे ही प्रेसला घेऊन जाते, कारण बरेच दिवस झाले मुलाचे कपडे मी प्रेसला घेऊन नाही गेले. तर मी आत्ता निघाले कपडे घेऊन प्रेसला टाकायला.
मी कपडे प्रेसला टाकले आणि इथे साईडला एक मंदिर आहे छोटूसं, त्या मंदिरामध्ये येऊन बसले. दुपारची वेळ आहे ॲक्च्युली. इथे दुपारच्या वेळेला कोण नसतं म्हणून मी इथे बसले. एरवी जर लोक असतील तर मग मला इथे बसायला नाही आवडत. तर शांत वातावरण आहे आणि थोडंसं गार्डन वगैरे पण आहे मंदिराच्या साईडला, तर बघू शकता तुम्ही.
फुल बघा, खूप छान आहे.
इथे काही वेळ मी घालवते कारण कपडे मला दोन ड्रेस जे आहेत ते घेऊन जायचे आहेत.
तोडणार नाही ते फुल.
तर ते ड्रेस प्रेस होईपर्यंत मी इथे वेळ घालवते, कारण घरी जायला आणि परत रिटर्न यायला मग वेळ जातो. त्याच्यामुळे मी इथेच वेळ घालवते माझा. आणि मी जाताना कपडे प्रेस करून सूरजला घालायला होतील आणि मलाही दोन ड्रेस लागतात, जसं की मला जायचं आहे बाहेर. मी ट्रॅव्हल्सचे जे स्टार्टिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि हे जे व्हिडिओ आहेत माझे हे अगोदरचे व्हिडिओ आहेत आणि अपलोड केलेले आहेत स्टार्टिंगचे, ते ट्रॅव्हलचे आहेत जे मी बाहेर निघाले तर ते व्हिडिओ आहेत. आणि आत्ता इकडनं गेल्यावर मग मी तयारी करणार आहे जाण्याची.
थांब थांब, हे घे. थांब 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 थांब, हे घे.
संपले आता, संपले, काही नाही माझ्याकडे. चल, कहाँ गए थे आप लोग?
ये अच्छे
नीचे कहाँ गए थे?
खेलने के लिए.
खेलने रोज जाते हो? मजा आता है नीचे आपको?
कभी कभी स्कूल और ट्यूशन रहता तो नहीं आता.
<laughs>
आजा बेटा.
आज जाओ बेटा.
चार साडेचारला असे उठतात.
एवढ्या लवकर उठता?
हम्म, घराकडे कामात जाते.
हो का? अ, सून करत नाही का मग नाश्ता बिष्टा?
हा.
सून नाही करत तुमची?
सुनबाई ती मग करते.
हो का?
हम्म.
तब्येत बरी नसल्याकारणाने मी व्हिडिओ शूट नाही करू शकले. मी माझा आजचा जो व्हिडिओ आहे इथेच संपवते, कारण एडिटिंग करायला खूप त्रास होतो आहे. अक्षरशः डोळ्यातनं पाणी जातं आहे जो लाईट आहे मोबाईलचा त्याच्यामुळे.